नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा मनमाड धुळे इंदौर रेल्वे मार्ग व्हावा म्हणून गेल्या 100-125 वर्षापासून धुळे जिल्ह्यातील जनता, विविध स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्ष, सामाजिक राजकीय कार्यकर्ते न्यायोचित आंदोलनाद्वारे प्रयत्नशील आहेत. आतापर्यंत अनेक आजी माजी रेल्वे मंत्री या मार्गाच्या निर्मितीसाठी अनेक आश्वासनेही दिलीत व तशा घोषणाही केल्यात. नागरी हक्क संरक्षण समितीचे धुळेचे पदाधिकारी श्री जयेश बापना यांनी रेल्वे प्रगती संदर्भात माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता JNPT सह सर्व संबंधित प्रस्थापनांनी व संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी हातवर करीत कानावर हात ठेवीत या रेल्वे मार्गाच्या कामाबद्दल प्रस्तावनाबद्दल अनभिज्ञता व्यक्त केली आहे. या संदर्भातील पत्रव्यवहाराच्या तपशील मान्य जिल्हाधिकारी यांच्या माहितीसाठी आज नागरी हक्क संरक्षण समिती धुळेतर्फे निवेदन देऊन जिल्हाधिकारी यांनी खरे काय खोटे काय याचा पाठपुरावा करून रेल्वे मार्ग धुळ्यात होत आहे याचा लेखी खुलासा करावा असं निवेदन नागरी हक्क संरक्षण समिती धुळ्याचे ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे व त्यांचे सहकारी यांनी निवेदन दिले. यावेळी हिरालाल वस्तवाल, योगेंद्र जुनागडे, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे बाबा, जयेश बापना, प्राध्यापक ST Chaudhari आदी उपस्थित होते.
अपेक्षा केली की वस्तुस्थिती काय आहे ती फक्त आम्हाला धुळेकरांना कळायला पाहिजे नेमकी, कारण यांच्यावर आपण अविश्वास दाखवू शकत नाही, पंतप्रधानांवर, रेल्वे मंत्रालयावर किंवा रेल्वे मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांवर किंवा जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या अधिकाऱ्यांवर. पण लेखी त्यांनी ज्या वेळेला हे सर्व दिलं, हा संपूर्ण पत्रव्यवहार आपल्याला सादर केला.
MOU already sign झालं सर. महाराष्ट्र, MP, central government आणि रेल्वे
हे पूर्ण याच्यामध्ये सर्वांनी नकारात्मक असं कळवलेलं की अशा प्रकारचं काही नाही. तर आमची विनंती आहे की शासकीय स्तरावर वस्तुस्थिती काय आहे ती जनतेच्या समोर यावी. निघाला. आता त्या नोटिसेस निघाल्यानंतर त्या संदर्भातही माहिती मागितली, पण ती माहिती काही आपल्याकडून म्हणजे प्रांताधिकाऱ्यांकडून पण मिळालेली नाही. नेमकी त्याच्यासाठीच ती जमीन अधिग्रहण केली जाते आहे का मनमाड इंदोर मार्गासाठी अधिग्रहण केली जाते, हे काही त्याच्यातला उलगडा झाला नाही. तर ते निवेदन आपल्याला मनमाड धुळे इंदोर ही रेल्वे मार्ग गेल्या 150 वर्षापासून आपण मागणी करत आहोत. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची ही मागणी, स्वातंत्र्यानंतर देखील सखा पाटील रेल्वे मंत्री होते तेव्हापासून तर आतापर्यंत आपण सातत्याने विविध संघटना विविध माध्यमातून करत आलेलो आहोत. त्याची दखल घेऊन केंद्र शासनाने या रेल्वे मार्गाला मान्यता दिली.
आणि त्यानंतर त्या रेल्वे मार्गाला मान्यता दिल्याच्या संदर्भातली घोषणा रेल्वे मंत्र्यांनी केली. रेल्वे मंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर त्या रेल्वे मार्गाचं भूमिपूजन दोन रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते झालं. त्याच्यानंतर खुद्द पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देखील भूमिपूजन केलं आणि त्यासाठी आवश्यक असलेला केंद्राचा निधी आम्ही लवकरच वळती करत आहोत अशा प्रकारची घोषणाही नरेंद्रभाई मोदी यांनी केली. ती संपूर्ण भारताच्या वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली. त्यानंतर आपले केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या संदर्भामध्ये हा जो मार्ग आहे, या मार्गाचं काम जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार असून केंद्र शासनाचा निधी लवकरच त्यांच्याकडे आम्ही वळती करीत आहोत अशा प्रकारची घोषणा पण केली. याला एक वर्ष होऊन गेलं, तरी देखील या कामाला कुठेही चालना मिळत नव्हती. दरम्यानच्या काळामध्ये बोरविहीर आणि नरडाणा या रेल्वे मार्गाचं काम सुरू केल्याची घोषणा करण्यात आली आणि ते काम सुरू झालं असंही सांगण्यात आलं. मग लोकांच्या मनामध्ये किंवा आपल्यासारख्यांच्या मनामध्ये आलं किंवा मनमाड आणि इंदोर हा रेल्वे मार्ग याला बगल देऊन हा फक्त बोरविहीर आणि नरडाणा या रेल्वे मार्गावरच बोळवण करणार का? म्हणून आपल्या नागरिक हक्क संरक्षण समितीचे तरुण उद्योजक पदाधिकारी जे आहेत जयेश बाफणा यांनी या संबंधामध्ये रेल्वे मंत्री, प्रधानमंत्री म्हणजे मोदी साहेब स्वतः आणि जवाहरलाल पोर्ट ट्रस्टचे जेवढे चीफ म्हणून आहेत इन्क्लुडिंग नितीन गडकरी या सर्वांना माहितीच्या अधिकारामध्ये पत्र देऊन माहिती कलेक्ट केली. इतकी भयानक परिस्थिती आहे याच्यामध्ये की ज्या प्रत्येक जे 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 पत्र त्यांच्याकडून आलं त्या त्या पत्रामध्ये अद्यापपर्यंत हा मार्ग कुठेही प्रस्तावित नाही अशा प्रकारचं पत्रामध्ये उल्लेख आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये किंवा धुळे शहराच्या, धुळे जिल्ह्याच्या जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की नक्की काय आहे. म्हणजे पंतप्रधानांसारखा जबाबदार माणूस ज्या वेळेला घोषणा करतो ते खरं आहे का जवाहरलाल पोर्ट ट्रस्ट सारखे जबाबदार अधिकारी आपल्याला ते पत्र देतात आणि नकारात घंटा वाजवतात हे खरं आहे? याच्यातलं वास्तव काय आहे हे जिल्हाधिकारी या नात्याने जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला जनतेला विदित करावं अशा प्रकारचं निवेदन आज आपण कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.